मन का विश्वास कमजोर होना, हम चले एक रास्ते पे हमसे भूल कर भी कोई भूल होना, इतनी शक्ति हमें दे न दाता, मन का विश्वास कमजोर होना. दूर अज्ञान के हो अंधेरे, तू हमें ज्ञान की रोशनी दे, हर बुराई से बच के रहे हम, जितनी भी.
आहे त्यांनी या माध्यमातून चांगल्या प्रकारे प्रत्येकीने व्यवसाय सुरू करून त्या माध्यमातून तुम्ही उभ्या राहा. आणि म्हणून आपली जी मागणी आहे, ही मागणी काय आहे? उमेद अभियान. भूक लागली? आवाज मोठा येऊ दे. उमेद अभियान कायम करा, कायम करा, कायम करा, कायम करा. जय उमेद, जय उमेद. माझ्या सर्व भगिनींना, मातांना पुन्हा एकदा विनंती करते, आपलं हे अभियान कायम होण्यासाठी प्रत्येक येणारा कार्यकर्ता असेल, प्रत्येक येणारा उमेदवार असेल, त्याला विनंती करा, आम्हाला हे अभियान.
उमेद अभियान कायम करा. उमेद अभियान कायम करा.
जय उमेद.
जय जय उमेद.
जय उमेद.
जय जय उमेद.
उमेद अभियानाचा.
विजय असो. जय जय उमेद.
घेतल्याशिवाय राहत नाही. घेतल्याशिवाय राहत नाही. नाही कुणाच्या बापाचं. नाही कुणाच्या बापाचं.
जय उमेद.
जय जय उमेद.
जय उमेद.
जय जय उमेद.
अध्यक्ष बालूभाऊ चुने या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत, तरी सर्वांनी त्यांचं उमेदच्या तीन टाळ्यांनी स्वागत करत आहे. स्वागत. साहेब, आम्ही महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान हे ग्रामीण भागामध्ये काम करणारं, तळागाळात जाऊन काम करणारं एक अभियान आपण 2011 पासून या राज्यामध्ये राबवत आहोत. आणि आमच्या या उमेद अभियानाच्या माध्यमातून जे आमचा विभाग जो आहे, म्हणजे जसा बालकल्याण विभाग असेल, असे वेगवेगळे विभाग असतील पंचायत समितीला, त्याच धर्तीवर आमचा स्वतंत्र असा
नाही कुणाच्या बापाची.
उमेद आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
उमेद विभाग कायम
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
उमेद विभाग स्वतंत्र
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
उमेद विभाग स्वतंत्र
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
उमेद आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
उमेद आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
अरे, उमेद आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
उमेद आमच्या हक्काची.
नाही कुणाच्या बापाची.
उमेद विभाग कायम
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
उमेद विभाग स्वतंत्र
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
अरे असं कसं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
अरे असं कसं होत नाही?
झाल्याशिवाय राहत नाही.
उमेद विभाग कायम
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.
उमेद विभाग कायम
झालाच पाहिजे, झालाच पाहिजे.